जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
लिंगायत परीट समाज यांच्या वतीने श्री क्षेत्र मुचंडी येथील श्री दरिदेवाच्या यात्रेनिमित्त इचलकरंजी येथून प्रस्थान होणाऱ्या सासन काठीचे मातोश्री कार्यालय येथे पूजन कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र माने यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी सासन काठीचे मनोभावे दर्शन घेतलं व भाविकांना श्री दरिदेव यात्रेच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी श्री दर्याप्पा परीट, श्री मुकुंद बन्ने, श्री राकेश परीट, श्री व्यंकटेश बन्ने, श्री दिगंबर परीट तसेच लिंगायत परीट समाजाचे पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख। लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.